असा रसरशीत जाळीदार खमण ढोकळा घरी बनला तर मार्केटमधून खमण आणण्याची गरजच नाही. परफेक्ट जाळीदार रसरशीत खमण ढोकळा बनवणं काही रॉकेट सायन्स नाही. फक्त ती करण्याची योग्य पद्धत आणि परफेक्ट मेजरमेंट असलं की झालं, ढोकळा परफेक्टच बनणार. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी गॅरंटी देते की तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने रेसीपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला प्लीज हाईप करा, लाईक करा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसीपी म्हणाल तर अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपण ढोकळ्याचं बॅटर बनवून घेऊयात. तर त्याकरता इथे मी एका पातेल्यात पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. सगळं साहित्य अशा एका मेजरिंग कपने किंवा घरातील एखादी वाटी किंवा एखादं भांडं सेट करून साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचा ढोकळा परफेक्ट होईल. आता यामध्ये आपण एक टीस्पून सायट्रिक ॲसिड घालू. चमच्यामध्ये सायट्रिक ॲसिड भरत असताना शीग लावून भरायचं नाही, तर असं लेवल करून भरून घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिडला लिंबूसत्व असंही म्हणतात. हे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल. सोबतच यामध्ये आपण चार टेबलस्पून साखर घालू. साखर ही चमच्यामध्ये भरत असताना लेवल करूनच भरा. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद घालू आणि चवीनुसार मीठ घालू. आता हे सगळं आपल्याला चांगलं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यातील आपल्याला साखर, सायट्रिक ॲसिड पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे आहे. इथे आपल्याला पाणी मोजूनच पाऊण कप घ्यायचं आहे, म्हणजे साधारण एकशे सत्तर एम एल पाणी घ्यायचं आहे. मापात गडबड करायची नाही. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर ढोकळा फुगणार नाही आणि जर पाणी कमी झालं तर आपला ढोकळा सॉफ्ट होणार नाही. त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट घ्या आणि एकही स्टेप मिस करू नका. तर बघा, इथे आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये दीड कप मोजून एकदम बारीक बेसन घेतलेलं आहे. बेसन कपामध्ये भरत असताना दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम बेसन आहे. ढोकळा बनवताना शक्यतो हिरा बेसन वापरा, म्हणजे ढोकळा अगदी छान होतो. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. साधी स्टेप आहे, पण घाई अजिबात करायची नाही. सगळं बेसन घालून मिक्स करून झाल्यानंतर याला आपल्याला चांगलं पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे. एकाच दिशेने बॅटर जर पाच मिनटं फेटून घेतलं की बॅटर हलकं फुलकं होतं आणि ढोकळाही अगदी मस्त होतो. त्यामुळे ही स्टेप अजिबात मिस करू नका.
तर बघा, याला मी एक साधारण पाच मिनटं एकाच दिशेने फेटून घेतलेलं आहे. बॅटर छान हलकं फुलकं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघू शकताय. ढोकळ्यासाठीचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता याला झाकून एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून देऊ. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आता ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत त्या भांड्याला तेलाने आतून चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता या मोल्टमध्ये मी ढोकळा वाफवणार आहे, तर या टीनला मी आतून तेलाने चांगलं ग्रीस करून घेते. तुमच्याकडे असा टीन नसेल तर तुम्ही ताटामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये हा ढोकळा वाफवून घेऊ शकता. टीनला सगळीकडे चांगलं तेल लावून घेतलं. तसंच मी इथे बाजूला गॅसवरती कढईत साधारण एक तीन ते चार ग्लास पाणी उकळायलाही ठेवलेलं आहे. ही सगळी तयारी म्हणजे टीनला तेल लावणं, कढईत पाणी उकळायला ठेवणं वगैरे आपल्याला बॅटरमध्ये सोडा घालण्याआधीच करायची आहे. सगळी तयारी करेपर्यंत दहा मिनटं झालेली आहेत. आता या बॅटरमध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालून घेऊ. शेंगतेल, सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल किंवा सरकी तेल कोणतंही तेल घालू शकता, फक्त मोहरी तेल यामध्ये घालू नका. आता तेल घातल्यानंतर परत एक पाच मिनटं याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तेल घालणं आवश्यक आहे, कारण तेलामुळे ढोकळा खाताना तो घशात दाटल्यासारखा होत नाही. तेल घालून पाच मिनटं याला चांगलं फेटून घेतलं. आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडाही चमच्यात भरत असताना लेवल करूनच भरायचा आहे. आता या सोड्यावरती आपल्याला दोन टेबलस्पून पाणी घालायचं आहे सोडा ॲक्टिव्ह करण्याकरता, आणि हा सोडा आपल्याला या बॅटरमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. एकसारखं एक मिनटं याला हलवून घ्यायचं आहे. घड्याळ लावून एक मिनटं मिक्स करा, घाई अजिबात करू नका. जर सोडा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झाला नाही तर ढोकळ्यामध्ये ब्राऊन स्पॉट येतील. सोडा जसजसं बॅटरमध्ये मिक्स होईल तसतसं बॅटर छान फुलायला सुरुवात होते, तुम्ही बघू शकताय. तसंच खाण्याचा सोडा ढोकळ्यामध्ये वापरताना तो फ्रेशच वापरा, म्हणजे रिझल्ट चांगले पाहायला मिळतील. बघा, सोडा बॅटरमध्ये मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तयार बॅटर आपल्याला लगेचच तेल लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपण कढईत जे पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्या पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता हे भांडं आपल्याला लगेचच कढईत ठेवून घ्यायचं आहे. इथे मी कढईत तळाला एक स्टँडही ठेवलेला आहे. आता हे भांडं आपण या कढईत ठेवू आणि या कढईवरती परात झाकून याला मीडियम टू हाय फ्लेमवरती वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घेऊ. अधेमध्ये याला अजिबात उघडून बघायचं नाही, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला कढईमध्ये पाणी जास्त उकळायला ठेवायचं आहे.
सोडा बॅटरमध्ये घातल्यानंतर चांगलं मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. म्हणजे जोपर्यंत सोडा ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत त्याला वाफ मिळाली तर सोडा आपलं काम व्यवस्थित करतो. त्यामुळे बॅटरमध्ये सोडा घालण्याआधीच आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. ज्या भांड भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा घातल्या घातल्या बॅटर आपल्याला वाफवायला ठेवता येईल. या सगळ्या गोष्टी ढोकळा परफेक्ट बनण्यासाठी मॅटर करतात. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीही ढोकळा बनवा, म्हणजे तुमचाही ढोकळा परफेक्टच बनणार. तर बघा इथे वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. झाकण उघडून बघूया. तर बघा काय मस्त ढोकळा फुगलेला आहे. आता एखादी सुरी किंवा टूथपिक घेऊन यामध्ये रोवून बघायची आहे. सुरीला काहीही चिकटलं नाही, सुरी क्लीन निघाली म्हणजे ढोकळा परफेक्ट वाफवला गेलेला आहे. आता हे आपण बाहेर काढून घेऊ. बघा अगदी मस्त असा ढोकळा फुललेला आहे. आता या ढोकळ्याला आपण रसरशीत कसं बनवायचं ते बघूयात. ढोकळ्याला एका खास पद्धतीने पाणी पाजवलं जातं, कारण त्याला तहान लागलेली असते ना. मज्जा हो. आता याला एक पाच मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे यातील फक्त वाफ आपल्याला जाऊ द्यायची आहे. पाच मिनटं झालेली आहेत, वाफ गेलेली आहे, पण ढोकळा अजून गरमच आहे. ही परफेक्ट वेळ आहे याला पाणी पाजवण्याची. याच्या कडाही मोकळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. कडा अशा मोकळ्या झाल्या म्हणजे बाजूनेही पाणी आत जाईल. आता बरोबर अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी थोडं थोडं करून शिस्तीत शिस्तीत सगळीकडे ढोकळ्यावरती घालायचं आहे. ढोकळ्याला जर व्यवस्थित पाणी पाजलं नाही तर ढोकळा खाताना घशात दाटल्यासारखा होतो. पाणी घातल्यानंतर ढोकळ्याचं वरचं आवरण थोडं आकुंचन पावेल, जे की नॉर्मल आहे. अर्धा कप सगळं पाणी या ढोकळ्यावरती घालून घेतलं. आता हा ढोकळा आपण पूर्णपणे थंड होऊन देऊ. ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा ढोकळा आपण चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ. ढोकळा कट करून घेतला. आता या ढोकळ्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊ. तर त्याकरता इथे मी गॅसवरती एक तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या कट करून घालून घ्यायच्या आहेत. सोबतच यामध्ये आपल्याला दहा बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साखर घालायची आहे. आता तुम्हाला वाटेल साखर खूप होते, पण नाही, ढोकळा आंबट गोडच छान लागतो. आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे यातील साखर ही विरघळेल.
पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा गरम गरम तडका थंड झालेल्या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे. ही टेक्निक लक्षात ठेवा. पहिला आपण गरम ढोकळ्यावरती थंड पाणी घातलं, आता थंड ढोकळ्यावरती गरम तडका. याच पद्धतीने आपला ढोकळा छान रसरशीत बनेल. सगळा तडका घालून झाल्यानंतर लास्टला यावरती आपल्याला आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा किस असेल तर तोही घाला आणि सर्व करा, खूप छान लागतात. तयार झाला मस्त रसरशीत जाळीदार खमण ढोकळा. अगदी छान रसरशीत झालेला आहे, मस्त जाळीदार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. चवीला तर अगदी गुजराती लोकांकडे बनतो ना तसा झालेला आहे. हा असा परफेक्ट ढोकळा माझ्या या पद्धतीने एकदा बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला हाईप करा, लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.